तिथून आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का?
हा, निश्चित आपला आवाज मला येतोय, बोला.
जी, आपल्या लोकसभा मतदारसंघांमध्ये काय परिस्थिती आहे?
खरं तर या ठिकाणी आतापर्यंत बघितलं तर अमरावती लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये त्रेचाळीस टक्के मतदान जे आहे ते आतापर्यंत झालंय आणि उन्हाची धाक बघता लोक मोठ्या उत्साहानं घराच्या बाहेर निघून आपला, आपला मतदानाचा हक्क त्यांनी या ठिकाणी बजावला.
जी
उन्हाची दुपार बारा नंतर ऊन जे आहे ते मोठ्या प्रमाणात तापली होती. त्रेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस तापमान या ठिकाणी होतं. मात्र असं जरी असलं तरी नागरिकांचा उत्साह जो या ठिकाणी कायम होता. आतापर्यंत त्रेचाळीस डिग्री अंश सेल्सिअस तापमान झाला आणि आणखी अजून दोन तास बाकी आहे. या दोन तासामध्ये आणखी मतदानाची टक्केवारी जे मोठ्या प्रमाणात वाढू शकते. प्रशासनाने ज्या पद्धतीनं मतदानाची टक्केवारी वाढायला वाढायला पाहिजे ज्याप्रमाणे त्यांनी प्रयत्न केले होते त्यांना कुठेतरी यश या ठिकाणी आलेलं दिसतंय. अजूनही मोठ्या प्रमाणात मतदार जे आपल्या घराच्या बाहेर निघतात. एकंदरीत अमरावती अमरावती जिल्ह्यामध्ये बघितलं अनेक ठिकाणी लग्न सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी होतं. मात्र असं जरी असलं तरी लग्नातून आपले कार्यक्रम बाजूला ठेवून लोक मतदानासाठी उत्साह त्यांचा कायम राहिला. मतदान हक्क बजावण्याकरता ते या ठिकाणी गेले. अमरावती जिल्ह्यात अनेक मोठे दिग्गज जे नेते आहेत त्यांनी आपला मतदान हक्क जो आहे ते या ठिकाणी बजावला.
जी जी
प्रवीण पोटे असो, आमदार रवी राणा असो, नवनीत राणा असो, बळवंत वानखडे असो, यशोमती ठाकूर असो, या सगळ्यांनी आतापर्यंत आपलं मतदान जे आहे ते केलं आहे आणि अजूनही उत्साह जो लोकांचा कायम आहे, लोक या तापत्या उन्हामध्ये आपल्या मतदान करण्याकरता घरच्या बाहेर निघत आहे.
जी नक्कीच सुरेंद्र, आपण या संपूर्ण मतदान प्रक्रियेवर नजर ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.